मित्रांनो, निकी तांबोळी यापूर्वी हिंदीमध्ये पण होती. केव्हा होती? कुठल्या सीझनला होती?
मागच्या मागच्या दोन
दोन दोन सीझन पलीकडे होती. तर त्यावेळेला ती हिंदीमध्ये पण गाजली होती. तिची राखी सावंतची भांडणं पण गाजली होती. मधल्या दोन वर्षात निकी कुठे होती माहिती आहे? नाही माहिती ना? ते काय असे दुसरे रियालिटी शो वगैरे केले तिने, पण असं निकी तांबोळी निकी तांबोळी असं कुठे वातावरण नव्हतं, असं कुठे तिचं स्टारडम दिसत नव्हतं, असं कुठे तिच्यावर प्रकाश झोत नव्हता, तिच्यावर फोकस नव्हता. किंबहुना मी म्हणेन की अंधारात लुप्त झालेली तारका असंच तिचं गेल्या दोन वर्षातलं होतं. म्हणजे बिग बॉसमध्ये जाऊन तिच्या करिअरमध्ये तिला सिनेमे मिळत आहेत एकामागून एक, तिची गाणी येत आहेत, प्रचंड प्रमाणावर आयटम सॉंग्स येत आहेत, निदान निदान निदान, किंवा ती हिरोईन होते किंवा खलनायिका होते, असं सुद्धा कुठे दिसलं का तुम्हाला? नाही दिसलं. मग आता या बिग बॉसमध्ये ती नंबर तीनवर होती. ती तिच्या एक तिने जी भूमिका घेतली होती आणि रंगवली होती त्या पद्धतीने ती पुढे जाणार हे दिसत होते. किंबहुना निकीला हलवलं तर हा शो चालेल कसा, इतका प्रश्न तिच्यावर द्वेष करणारे, तिचा मत्सर करणारे, तिच्याबद्दल प्रचंड राग व्यक्त करणारे लोक शेवटी या निष्कर्षावर येत होते की अरे निकी नसेल तर शो कसा राहणार, सगळा मसालाच गेला, त्यातलं चैतन्यच गेलं, त्याच्यामधला संघर्ष गेला, त्याच्यामधलं नाट्य गेलं. त्यामुळे निकी हे नाट्य होतं आणि अरबाज गेला तर फरक पडत नाही, पण निकी गेली असती तर हा शो टी आर पीमध्ये मागे पडला असता. काही कंटेस्टंट बाहेर पडल्यावर म्हणाले की आम्ही बाहेर पडल्यावर टी आर पी कोसळला वगैरे वगैरे, असं काही नाही झालं. टी आर पी बिग बॉसला होता, त्या एकेका कॅन्डिडेटला म्हणून नव्हता. पण निकीचे अपवाद होता की निकी नसती तर फरक पडला असता. पण या निकीचं पुढे काय होणार आहे? गेल्या दोन वर्षामध्ये बिग बॉसच्या हिंदीसारख्या सीझनमध्ये नॅशनल लेवलवर चमकून देखील तिला करिअर सापडली का? नाही सापडली. आता सापडेल का? स्पष्टपणे सांगतो की मला अशी लक्षणं दिसत नाहीत. कारण तिचा चेहरा आहे ना, अभिनेत्रींच्या चेहऱ्यांचा मी अभ्यास करतो. काही अभिनेत्री आता स्मिता पाटील वगैरे त्यांच्या चेहऱ्यावर त्यांनी हे नाही केलं, त्यांच्या अभिनय गुणांवर त्या मोठ्या झाल्या, सुपरस्टार झाल्या एका प्रकारे त्यांच्या त्यांच्या काळामध्ये. शबाना आझमी, ते काही चेहरे आकर्षक नव्हते त्यांचे, त्याच्यावर तर टीका झाली होती त्यांच्या दिसण्यावर. पण दिसण्यावर ज्यांच्या टीका झाली त्यासुद्धा सुपर हिरोईन झाल्या, पण त्याचं कारण त्यांचा अभिनय होता.
त्यांच्यामधलं प्रतिभा होती, त्यांची कला होती. पण निकीच्या संदर्भामध्ये ती आपल्याला व्हॅम्प म्हणून आवडते, खलनायिका म्हणून. त्या सगळ्या ह्याच्यामध्ये नायिका बऱ्याच होत्या, पण खलनायिका एकच होती. पण त्या एका खलनायिकेभोवती ती केंद्रबिंदू होती आणि सगळं फिरत होतं. पण बिग बॉसच्या त्या रियालिटी शो पलीकडे निकी चमकू शकत नाही. निकीचं अस्तित्व नाही, निकीला महत्त्व नाही. निकी ही इंडिपेंडंटली एखादा पिक्चर म्हणा किंवा हे कॅरी करू शकेल अशी नाही. असं ती सुंदर आहे पण आणि नाही पण. निकी ही सौंदर्याच्या व्याख्येत तशी बसत नाही. निकी सेक्सी आहे का? तर आहे, पण तशा प्रकारे सेक्सी तर आता पलटणच आली आहे. बिग बॉस हिंदीचे काल आम्ही पाहिला त्यांचं सगळं, तर त्याच्यामध्ये एक आहे, अशा बऱ्याच निकी दिसल्या मला की ज्या अंगप्रदर्शनातून आपलं आकर्षण वाढवत होता किंवा अंगप्रदर्शन हा त्यांचा एक मोठा हुकमाचा पत्ता होता. हो हो निकीच्या बद्दल द्वेष करत होते ते तिच्या बॉडी लँग्वेज, तिचं एक्सप्रेशन्स, फेशियल, तिचं भांडणं, तिचं कडाडणं, तिचं अतिरेकी मेलोड्रॅमॅटिक वागणं, सगळ्या गोष्टींचा अतिरेक, ह्याच्यामुळे लोक चिडत होते तिच्यावर. पण तिच्या सेक्सी रूपावर लुब्ध असणाऱ्या लोकांची संख्या कमी नव्हती. आणि ती बघा, तिचे कपडे जर तुम्ही बघितले तर ती निश्चितपणे स्वतःचं एक सेक्सी रूप एक्सप्लॉइट करत होती. तिने एक ड्रेस घातला होता, तुमच्या सगळ्यांच्या तो लक्षात असणार. त्याच्यामध्ये तिने जास्तीत जास्त अंगप्रदर्शन, अंग म्हणजे वक्षप्रदर्शन केलं होतं. आपण हे बघितलं होतं सगळ्यांनी की खालूनही वरूनही सगळीकडून. तर त्यामुळे तिने एक सेक्सी गर्ल म्हणून स्वतःचं एक स्थान आणि एक वेगळा वर्ग तिच्याकडे आशिक, आंबट शौकीन असा जो असतो तो आकर्षित झाला होता. तर त्यामुळे निकीला भवितव्य नाही, माझं स्पष्ट मत आहे. ना चित्रपटात आहे, ना सिरियल्समध्ये पण आहे, नाही आहे. कारण ती अभिनेत्रीच नाही आहे. ती काय नाही आहे? अभिनेत्री नाही आहे. अगदी बी ग्रेडसुद्धा अभिनेत्री नाही आहे, सी ग्रेडसुद्धा नाही आहे, ती अभिनेत्रीच नाही आहे. ती फक्त एक काय म्हणतात त्याला, गोंधळ, अव्यवस्था, आक्रोश, आक्रंदन, मेलोड्रॅमॅटिक पद्धतीने रिॲक्ट होणारी आणि लक्ष वेधून घेणारी अशी एक तरुणी आहे. त्यामुळे तिला फारसं करिअर पुढे असेल असं मला वाटत नाही. यापूर्वीही नव्हतं, यापुढेही नसणार. अशाच रियालिटी शोमध्ये ती अधूनमधून दिसत राहील. लवकरच ती अरबाजशी लग्न करेल असं आता कन्फर्म होत चाललेलं आहे आणि आणखीन एक लव्ह जिहाद यशस्वी होईल. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.